हाय फ्रेंड्स, जर तुम्हालासुद्धा तुमची स्किन ग्लोईंग करायची असेल तर सगळ्यात पहिला आपल्याला दोन गोष्टी लागणार आहेत. एक म्हणजे ॲलोवेरा, दुसरी म्हणजे व्हिटॅमिन ई कॅप्सूल. तर आपल्याला सगळ्यात पहिला आपला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्किनवरती थोडंसं ॲलोवेरा जेल लावायचं आहे आणि त्यांनी पाच मिनटं आपल्याला मसाज करायची आहे. त्याच्यानंतर परत थोडंसं आपल्याला ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करायची आहे आणि ते मिक्स करून आपल्याला चेहऱ्यावरती पाच ते सात मिनटं परत मसाज करायची आहे, जेणे की ते आपल्या स्किनमध्ये अब्झॉर्ब झालं पाहिजे.
व्हिटॅमिन ई हे फक्त स्किनसाठीच नाही तर आपल्या हेअरसाठीसुद्धा खूप उपयुक्त आहे. ॲलोवेरा आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल आपण मिक्स करून केसांना जरी लावली तर केससुद्धा सिल्की होतात आणि शायनी होतात. आणि हे आठवड्यातून एकदा जरी केलं तरी खूप आहे. आणि ज्यांना डार्क सर्कल असतील किंवा पिंपल असेल ह्यांनी हे झोपताना सात ते पंधरा दिवस केलं तरी चालेल. Thank you for watching.